पहिले हा व्हिडिओ पाहून घ्या.
आणि फाउंडेशन स्कूलच्या ठिकाणी बऱ्याचशा मशिनरी बंद झालेल्या आहेत. वयस्कर लोक परत निघून गेली आहेत. 3-3 तास.
3 hours we are waiting.
Total आप कितने घंटे से?
मैं 3 घंटे से.
3 तास झाले, प्रत्येक जण रांगेत उभा आहे.
Horrible situation. Guarantee नहीं है, 3 घंटा लगेगा, 4 घंटा लगेगा.
4 तास झालेत आम्हाला. 8 वाजल्यापासून लाईनीमध्ये होते आणि आता नंबर आला आणि मशीन बंद झाली.
पाहिलं, मुंबईसारख्या ठिकाणी जर 3-3 4-4 तास EVM machine बंद पडत असेल, लोकांना उन्हातान्हाचं गरमीचं 3-3 4-4 तास लाईनीमध्ये रांगेमध्ये थांबावं लागत असेल, तर बाकीच्या गावांमध्ये काय परिस्थिती असेल तुम्ही विचार करा. आणि हे सगळं पाहून लोक जर म्हणत असतील तर लोकांना इथं 3-3 4-4 तास थांबावं तर लागलेलंच आहे, पण ह्या लोकांना उन्हामध्ये थांबावं लागेल तर त्यांच्यासाठी सावलीची काही व्यवस्था करता येईल का, त्यांच्यासाठी पाण्याची काही व्यवस्था करता येईल का, हेही दिसून आलेलं नाही आहे. आणि हे सगळं पाहता मुंबईमधल्या अनेक ठिकाणी जिथे Uddhav thakrey गटाचं प्रभुत्व आहे, ते निवडून येतील असं वाटत आहे, अशा भागांमध्ये निवडणूक प्रक्रिया ही मुद्दामून स्लो केलेली आहे असं अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. हा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला, तसे परवाच्या दिवशी 50 ते 60 व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि व्हायरल न झालेले तर असे असंख्य व्हिडिओ आहेत जे लोकांनी असे व्हिडिओ काढले आणि दाखवलं की हे काय प्रकारे मतदान प्रक्रिया चाललेली आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत सचिन तेंडुलकर आणि कोणाकोणाच्या आवाजामध्ये तुमच्या आमच्या मोबाईलवर सतत इलेक्शन कमिशनचे मेसेज येतात की काय की आपल्या लोकशाहीचा खूप मोठा उत्सव आहे, या उत्साहामध्ये सहभागी व्हा. आणि या उत्सवामध्ये सहभागी झालेल्या लोकांना जर 3-3 4-4 तास थांबावं लागत असेल तर त्यांच्यासाठी किमान पाण्याची सुविधा उपलब्ध करावी, जर हँडिकॅप्ट असतील तर त्यांना तशी आरामाची व्यवस्था करावी किंवा थांबायची व्यवस्था करावी, इतकंसुद्धा इलेक्शन कमिशनच्या या मंडळींच्या डोक्यामध्ये आलं नाही याचं मला आश्चर्य वाटतं. एका मुलाचा व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे, ज्यांनी 8 वेळा BJPला मतदान केलं एकाच मुलाने, ते पण कमी वयाचा तो होता, हाही व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. या सगळ्या गोष्टी आणि मागच्या इलेक्शनला पुण्यामध्ये बारामतीमध्ये जे जे झालं त्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर हे सगळं पाहून सामान्य नागरिकाचा इलेक्शन प्रोसेसवरचा जर विश्वास उडून गेला तर काय आपल्याला विशेष वाटायला नको. आणि असा लोकांचा या इलेक्शन कमिशनवरचा निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास उडून जाणं हे आपल्या देशासाठी चांगलं नाही आहे, कारण या व्यवस्था आपण न्यूट्रल व्यवस्था म्हणून बघत असतो. आणि खरं पाहिलं तर या निवडणुकीमध्ये जे इलेक्शन कमिशनले या निवडणुकीमध्ये इलेक्शन कमिशनने जो गलथानपणा केलेला आहे, जे काही दुर्लक्ष केलेलं आहे, विरोधकांनी तक्रारी करूनसुद्धा BJPच्या लोकांवर त्यांच्या हेट स्पीचसाठी कुठल्या प्रकारच्या कारवाया केल्या असं दिसत नाही. ज्या काही कारवाया केल्या त्या खूप उशिरा केल्या वेळ, त्यामुळे इलेक्शन कमिशनवरचा लोकांचा विश्वास उडालेला आहे. त्यांच्या या कमेंट्स, लोकांच्या या कमेंट्सवरनं आपल्या हे लक्षात येत आहे. तर असा विश्वास कुणाचाही उडू नये असं मला मनापासून वाटतं.
एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. उत्तर प्रदेशात भाजपला 8 वेळा मतदान करणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली आहे. राहुल गांधी यांनी या तरुणाचा व्हिडिओ ट्विट केला होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तरुणाला अटक करण्यात आली आहे. तर राजन सिंग असं या अटकेत असलेल्या तरुणाचं नाव असून तो भाजप कार्यकर्त्याचा मुलगा असल्याची माहिती मिळते. तसंच आयोगानं नायगाव या ठिकाणी असलेली निवडणूक कर्मचाऱ्यांची पूर्ण टीमच निलंबित केली आहे.
आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो, या तरुणानं 1-2 नव्हे तर तब्बल 8 वेळा भाजपला मतदान केलेलं आहे आणि या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ खरं तर राहुल गांधी यांनी सुद्धा ट्विट केला होता आणि या संपूर्ण प्रकरणानंतर निवडणूक आयोगानं याची दखल घेतली आहे.